बोर्ड दिसायला पाहिजे मरगाई गल्ली मंडळाचा.
संपला की.
ए भाई, बोर्ड दिसायला पाहिजे. भाई, बोर्ड दिसायला पाहिजे.
आणि मुंड्या लिलावाला बोर्ड लागत नाही.
अरे असू दे, निलाव कुठं झाला?
अरे घेणारेच ती दिसू दे की रे, जरा मागे सरका.
हा, वरती धर.
एक मुंडी चार पाय.
हा, 100 रुपये.
तुम्ही सांगा.
दर फायनल.
1 रुपये. 701 रुपये.
701 रुपये. 750.
750.
800.
800. एक नंबर राजेश खन्ना.
900.
900.
950.
950.
1000.
ए,
अजिबात असं बोलायला
बोलाय नाही 50.
किती किती?
701. शाहरुख खान.
800. 750.
संजय दत्त.
800.
800.
850.
850. 850.
Suraj Salunke 850.
900.
2 किलो. 900.
900.
900.
900 बघा.
900. मोठी मुंडी आहे.
नाही, मोठी मोठी नाही, मोठी मोठी नाही.
मोठी आहे. 950. 950.
950.
950. 2.5 किलो मटण पडणार.
नाही पडत, नाही पडत.
950.
950.
काय काय?
950. 950 एक.
ए, लारा. वर आहे, वर आहे.
60.
आता पडल्या आमच्याशी गाठ.
960.
960.
हाय त्यांचा दादा ताट.
960.
960.
चला, जावायची मुंडी घेतली.
960.
960 एक वार. 960 दोन वार. 960 तीन वार.
चला.
नाव लिहून द्या, नाव लिहून द्या.
850. 850. परत मिळणार नाही. 850.
हे 900 बोलल्यात इकडे, इकडे 900. 900 बोलल्यात, 900.
900. 900. 900 रुपये.
900, 900, 900
रुपये.
900, 900.
3 किलो 3 किलो
900 रुपये.
3 किलो.
900 रुपये.
3 किलो म्हणजे 3 किलोची.
900 रुपये. 10-10 रुपये वाढवणार नाहीये, 50 रुपये वाढणार.
हा होय, बरोबर आहे, बरोबर आहे.
50 वाढणार.
चला 800 रुपये 800.
नाही नाही नाही, सगळ्यात मोठे आहे.
800 800 800 रुपये 800 800 रुपये 800 900
1000.
चला 1000 1000 हा 1000 1000.
1000. 1000 मोठे आहे, 4 किलो मटण पडणार. 4 किलो, 4 किलो,
6 किलो.
4 किलो. एक मुंडी 4 पाय.
सलमान खान आहे बघा, घ्या.
1051.
अफजल खान आहे, कोणाला पाहिजे काय?
1051.
1051 कोण आहे बघा. मिलिंदा मिलिंदा.
1051 परत मिळणार नाही, दोनच राहिल्यात.
पुढे बघा, पुढे बोला बोला बोला.
सगळ्यात मोठी मुंडी हीच आहे.
अजून फोडायला नंतर खाणार ते आता नाही बाबा.
1051. 1100 रुपये. 1100 रुपये. 1100 रुपये.
हे विकी पुढे विकी.
1100 रुपये परत मिळणार नाही. सरळ पुढच्या वर्षी, आता परत मिळणार नाही. 1100 रुपये.
1100 रुपये. 1100 रुपये बघा, बोला पुढे बोला. 4 किलो आहे.
1100 रुपये.
एक काळा पाय आहे.
सलमान खान आहे बघा.
1100 रुपये.
एक काळा पाय फ्री.
संजय दत्त, संजय दत्त.
काळा फ्री.
1100.
1100 रुपये.
951 गेला गेला. एक 951.
900 रुपये.
951. 951.
1000 1000.
1100.
1100 1100 1100.
1150 1150.
1350. अगं या या या.
1350.
I ते जा.
1350.
I I 2 kilo mutton येते की मग.
हे पायाचं नुसतं 1.5 किलो, पायाचं नुसतं 1.5 किलो एक्स्ट्रा.
पायाचं 1.5 किलो आहे.
1350.
दोन पांढरे दोन काळे.
1350.
थांबा थांबा थांबा.
1350.
गुडघं दुखत असतील तर ते घ्या.
1350.
वाढवून घ्या, वाढवून घ्या. चला द्या.
1350.
नाही नाही नाही.
हा, शेवटचा चान्स आहे, परत मिळणार नाही पुढच्या जत्रेला मग.
1000 1000 1000.
1000, 1050.
ऐकायला कळायला पाहिजे. काय नाही, आम्हाला ऐकायला कळत नाही.
हो, 1200 म्हणल्यात. हो, 1200 म्हणल्यात. 1200 म्हणल्यात.
ऐकायला कुठे काय? मग
हे 1200.
एखादं 1200 बोलला की नाही, तुम्ही सांगा 1200 पुढे.
सांग ना मग.